मित्रांनो, नदीमध्ये मासे पकडण्यासाठी हे बघा, हे दोन मित्र पाण्यामध्ये गळ वगैरे टाकून उभे आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊन विचारणार आहोत, मासे वगैरे किती भेटले. म्हणजे हाच खरा आनंद असतो मित्रांनो पावसाळ्यामध्ये. तीन ऋतू असतात आपल्याकडे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. उन्हाळा नको असतो, पण हिवाळा चिंब थंडी. हा, बोल ना.
तिकडे मी ना पाय धु.
कुठे?
तिकडे त्या छोट्या.
कुठल्या खड्ड्यात? हा, चल. ए दिदो, ये तू पण या इकडे. जास्त वेळ भिजायचं नाही पाण्यामध्ये. हे बघा, मासे वगैरे पकडत आहेत. मासे पकडण्याचा आनंद लुटत आहेत हे मित्र. आर्यन, तू काय करतोय? चप्पल धुतोय. म्हणजे मस्त एकदम प्रसन्न वातावरण, छान असं हे बघू शकता. निसर्गरम्य वातावरण, नदी काठावरचं गाव. या काठावरती, नदीच्या काठावरती राहणाऱ्या लोकांना तर डे नाईट शुद्ध हवा भेटत असेल मित्रांनो इथे. जसे आपले आजार जे असतात, आजार जडतात बरेच लोकांना अशुद्ध हवेमुळे, त्याच्यामुळे. हा, बोल ना. अरे, खड्डा खोल असेल ना तो मग.
त्याच्यामध्ये फक्त थोडंसंच पाणी आहे.
हा, ठेव बघू, पाय ठेव बघू. आर्यन पाय ठेवायचं म्हणतोय खड्ड्यामध्ये.
थोडंच पाणी आहे.
थोडसच पाणी आहे का? हा, जास्त वेळ भिजायचं नाही दोघांनी पण.
तिथे इकडे इकडे खेळूया.
हे बघा मित्रांनो, मस्त एकदम वातावरण फ्रेश. नदी, नदीला भरपूर पाणी.
पकडू का? पप्पा,
पावसाळ्यामध्ये आनंद घेण्याचा, मासे पकडण्याचा आनंद घेत आहेत हे बांधव. काही जण आपले म्युझिक वगैरे ऐकत आहेत मोबाईल मध्ये.
पप्पा, तिकडे बघा.
छान असं एकदम. हा,
पप्पा, तिकडे बघा ना.
काय बघायचं? काय करते ते? हे बघा, बरेच आलेले आहेत इथं लोक थोडं संध्याकाळी मन प्रसन्न करण्यासाठी. जसं आपण मंदिरामध्ये, देवळामध्ये वगैरे जातो मन प्रसन्न करण्यासाठी, थोडंसं मन हलकं करण्यासाठी, तर आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये असं जर कुठे तुमच्या आजूबाजूला स्पॉट असेल तर आवर्जून जा. थोडासा वेळ काढा मित्रांनो स्वतःसाठी. लाईफ ही एन्जॉय केली पाहिजे. आयुष्य हे माणसाला एकच आहे.
स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ दिला पाहिजे. जसं आपण आपल्या कुटुंबासाठी, फॅमिलीसाठी वगैरे वेळ देतो, तसंच आपल्यासाठी सुद्धा थोडासा वेळ हा दिलाच पाहिजे. आपण आवर्जून वेळ काढलाच पाहिजे. हा बाजूलाच हा एक वृद्धाश्रम आहे इथे. हे बघा, म्हणजे भागामध्ये हा खूपच म्हणजे वृद्धाश्रम, मोठा वृद्धाश्रम आहे, मातोश्री वृद्धाश्रम. ऍक्च्युली बोलताना सुद्धा याच्या मागे सुद्धा एक व्हिडिओ आपण शेअर केला होता मित्रांनो. वृद्धाश्रम ऍक्च्युली नसायलाच हवेत, पण चला, ते बंद होतील ना होतील याची कोणी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण ज्याचा त्याचा तो घरचा प्रॉब्लेम असतो, आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही होऊ शकणार. आर्यन, त्या दादाला विचार मासे किती भेटले. मासे मासे भेटले का विचार. <laughs> हा, बास करा आता, भिजू नका जास्त.
आम्ही आधी.
हा, जास्त जास्त ना भिजायचं. पाण्यामध्ये भिजल्यानंतर सर्दी वगैरे होते, एवढ्या वेळा सांगितलं आर्यनला, पण तो आता एवढा म्हणजे बिझी झालाय पाण्यात खेळण्यासाठी. आता संध्याकाळी सर्दी वगैरे होईल, कारण तो थोडा भिजला वगैरे तर त्याला थंडी होतेच, सर्दी होतेच. लहान मुलांना पण थोडासा वेळ आपण दिला पाहिजे आपल्यासाठी, मुलांच्यासाठी, फॅमिलीसाठी, कारण आपण दिवस रात्र झटतोय त्यांच्यासाठीच.
पप्पा, मी चप्पल काढतोय.
आपली फॅमिली आपल्या समोर असते. काम करण्याचं, आयुष्य जगण्याचं काहीतरी एक अम्बिशन असतं आपल्या पुढे, ते घेऊनच आपण आयुष्य जगत असतो.
पप्पा,
हा,
हे बघा, मी पाय चप्पल काढली.
काय केलं?
चप्पल काढली.
चला आता बास करा, चला चला बास करा, चला.